हरतालिका व्रत नियम. हे व्रत सुवासिनी किंवा कुमारिकांनी यांनी करावे. या व्रताची देवता पार्वती ही आहे. ही देवी म्हणजे आदिशक्ती सर्व मांगल्याचे प्रतीक आहे. हे व्रत भाद्रपद शुद्ध तृतीयाला करावयाचे असते. वटसावित्री, मंगळागौर याप्रमाणे हरतालिका पूजा सामूहिक रीतीने तुम्ही करू शकता. घरातील जागा स्वच्छ करावी. पूजेचा चौरंग अथवा पाट पूर्व किंवा पश्चिम मुख बसता येईल अशा तऱ्हेने मांडावा. त्याखाली स्वस्तिक चिन्हांकित करावे आणि सभोवताली छान अशी रांगोळी काढावी. चौरंग किंवा पाटावर थोडेसे तांदूळ घालून त्यावर शिवलिंग ठेवावे किंवा वाळूचेही लिंग तुम्ही करू शकता. दोन हरतालिका ठेवून गणपती म्हणून सुपारी ठेवावी. पूजेचे साहित्य शक्यतो तांब्याचे किंवा चांदीचे असावे. डाव्या बाजूला पूजेचा तांब्या ठेवावा. पूजा करताना सर्व साहित्य जवळ आणून ठेवावे म्हणजे मध्येच उठावं लागणार नाही. नवीन साडी नेसावी. हळदी कुंकू लावून घ्यावे. नथ वगैरे सौभाग्य अलंकार धारण करावे. देव, वडील मंडळी व ब्राह्मण यांना नमस्कार करून पूजेला बसावे. उत्तर पूजा होईपर्यंत पूजा अजिबात हलवू नये. ची पाने, उतानी व देठ देवीकडे यावे अशाच ठेवावेत आणि त्यावर सुपारी ठेवावी. शेंडी देवीकडे करून नारळ ठेवावा. देवीच्या उजव्या बाजूला घंटा, डाव्या बाजूला समई आणि तुपाचा दिवा किंवा निरंजन उजव्या बाजूला ठेवावी. निरंजन पेटवावे. देवीच्या समोर मूर्तीवर प्रकाश पाडील अशी चंदनाची उदबत्ती, निरंजन, कापूर ओवाळून डाव्या हाताने घंटा वाजवावी. दुसऱ्या दिवशी सकाळी उठू उत्तर पूजा होईपर्यंत समई पेटती ठेवा. सर्व पूजा ही समुद्रात किंवा वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करावे. पूजेनंतर पार्वतीच्या नावाने एक सुवासिनीची कणा नारळाने ओटी भरावी. हरतालिका व्रत कथा वाचावी. हरतालिका व्रत हे दिवसभर उपवास करून करावा. आरती म्हणावी. त्यानंतर देवीला महानैवेद्य दाखवावा.